पुढच्या बातमीकडे वळूया. स्पाईस जेट कंपनीचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. प्रवासी पुण्यामध्ये उतरले, सामान मात्र दुबईत आहे. इंधनामुळे विमानाचा भार वाढल्यानं बॅगा बॅगा आहेत त्या दुबईमध्येच ठेवल्या आलेल्या आहेत. प्रवाशांच्या बॅगांशिवाय विमान पुण्याला रवाना केलं आणि प्रवाशांचं सामान दुसऱ्या विमानानं येणार असल्याची माहिती आहे. इंधनामुळे विमानाचा भार वाढल्यानं बॅगा ह्या मुंबई दुबईमध्येच ठेवाव्या लागलेल्या आहेत आणि प्रवाशांच्या बॅगांशिवाय विमान पुण्याला रवाना करण्यात आलेलं आहे. स्पाईस जेटचं विमान प्रवाशांचं सामान न घेता हे पुण्यात आलेलं आहे. स्पाईस जेट कंपनीचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. प्रवासी हे पुण्यामध्ये उतरले आहेत तर सामान मात्र दुबईमध्ये आहेत. प्रवाशांच्या बॅग आहेत त्या बॅग दुबईमध्ये आहेत आणि प्रवासी मात्र पुण्यामध्ये आलेले आहेत. प्रवाशांच्या बॅगांशिवाय विमान हे पुण्याला रवाना झालंय. प्रवाशांचं सामान दुसऱ्या विमानानं येणार असल्याची माहिती आहे. दुबई ते पुणे असा हा विमान प्रवास आहे आणि या विमानामध्ये बॅग हे प्रवाशांच्या जास्त झालेले आहेत, त्याचं वजन वाढल्यानं हे कारण स्पाईस जेटकडून देण्यात आलेलं आहे. त्यामुळं प्रवाशांच्या ज्या बॅगा आहेत त्या बॅगा दुबईमध्ये आहेत आणि प्रवासी हे पुण्यामध्ये आलेले आहेत. इंधनामुळे विमानाचा भार वाढल्यानं बॅगा ह्या दुबईमध्ये ठेवल्याचं कारण स्पाईस जेटनं दिलेलं आहे. स्पाईस जेट कंपनीचा हा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी सविस्तर माहितीसाठी पुण्याहून जोडले गेलेत. रोहन, काय नेमका प्रकार आहे? इंधनामुळे प्रवाशांच्या बॅग ह्या दुबईमध्ये ठेवाव्या लागलेल्या आहेत आणि प्रवासी स्वतः पुण्यामध्ये आलेले आहेत. काय नेमकं प्रकरण आहे आणि स्पाईस जेटकडून ह्या सगळ्या प्रकाराबाबत काय स्पष्टीकरण देण्यात आलंय?
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर संपूर्ण घटना जी आहे ती ही काल घडलेली पाहायला मिळते. काल दुबईवरून जे विमान पुण्यामध्ये उतरलं आणि त्यानंतर आपले लगेज जे आहे ते घेण्यासाठी प्रवासी लगेजच्या बेल्टवर गेले. त्यावेळेस बराच वेळ झालं बेल्टवरती सामान आलं नसल्यामुळे प्रवाशांनी चिंता व्यक्त केली आणि त्यानंतर स्पाईस जेटने जे स्पष्टीकरण दिलं ते धक्कादायक होतं. ते म्हणजे जे विमान उड्डाण करणार होतं त्या विमानाची कॅपॅसिटी जी आहे ती पूर्ण झालेली होती, कारण का इंधन अधिकचं भरलं होतं. मागील काही दिवसांपासून मध्य आशियात निर्माण झालेल्या संघर्षामुळे व खराब हवामानामुळे जे आहे ते नेहमीच्या तुलनेत जास्तीचं इंधन जे आहे ते घेऊन ही सगळी विमानं वाहतूक करतात आणि त्यामुळे कॅपॅसिटी संपल्यामुळे लगेज जे आहे ते भरण्यासाठी नकार जो आहे तो दिलेला होता आणि त्यामुळे लगेज पाठीमागच्या विमानाने येईल अशा पद्धतीने सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर जवळपास दोन ते तीन तास प्रवाशांना जे आहे ते दुसऱ्या विमानाची वाट बघावी लागली आणि त्यातून जे आहे ते टप्प्याटप्प्याने लगेज जे आहे ते पुण्यामध्ये आलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे धोका नको म्हणून हे सगळं साहित्य टाळलेलं होतं, कारण का अहमदाबादमध्ये ज्या पद्धतीने अपघात विमानाचा झाला त्यानंतर सगळी काळजी जी आहे ती इतर कंपन्या देखील घेताना पाहायला मिळते आणि त्यामुळेच प्रवाशांना हा फटका बसलेला आहे. जर का अधिकचं इंधन विमानामध्ये भरलं आणि त्यानंतर पुन्हा लगेज भरलं तर विमानात अडचण निर्माण होते, अशा प्रकारचा निकष आता लागू होतोय की काय, अशा प्रकारची भीती जी आहे ती व्यक्त केली जाते. कारण का विमान निर्मितीमध्ये या सगळ्याचा विचार करूनच हे विमानं जी आहे ती तयार केली जातात. मग इंधनाची क्षमता असेल किंवा कॅपॅसिटी वेट किती असेल आणि प्रवाशांचं किती वजन असेल या सगळ्याचा अभ्यास करून ही विमानं बनवली जातात की नाही, अशा प्रकारचा विषय जो आहे तो आता या निमित्ताने नव्याने उत्पन्न झालेला पाहायला मिळतोय. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.